धर morya morya करा. अरे वर उंच वर खाली करा.
morya morya morya.
समय घे रे.
तिथे आडवं जाऊ पाय.
समय घेऊ का पण?
भाऊ समय आण.
समय आण.
आणताय.
morya.
वर टायर घाल आपला नवीन तर ठेवलं खायचे पिशवी आता.
कोयची नाही ते काकू.
मुंबईत
गणपती बाप्पा
morya.
जरा खाली घे. पुरं बुडव. हा पुरं अजून डोक्यापर्यंत. हा morya morya कर. नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. तर मंडळी, गणपतीचो आजचो सातवो दिवस, 7 दिवस कधीच गेले कळलंच नाही. तर आज तुमका ह्या व्हिडिओत सातव्या दिवसाच्या गणपतीचं विसर्जन तुमका ह्या व्हिडिओत बघूक भेटला. तर असेच शेवटपर्यंत व्हिडिओत राहा. तर गणपतीची आपण आता पूजा वगैरे करून घेतली आहे. तर तुमका दाखवतोय, सकाळीच पूजा वगैरे झाली आहे आणि आता नैवेद्यासाठी मम्मी पुरणपोळी करूया बोललेली. तर मम्मी बोलली आज तूच बनव पुरणपोळी. तर आधी पुरणपोळी वगैरे करून घेऊया आणि चला तुमका मग दाखवतोय वगैरे सगळं.
ही बघतली कॅरी बॅग. ही बघ.
मागे जाऊन दाखव.
जा,
पिठात भरून ठेवतो. चपाती.
सुखकर्ता दुःखहर्ता.
morya. बारको. तर मंडळी, 3 गणपतींची आरती करून झाले. तर आता एक लास्ट गणपती आहे, त्या गणपतीची आरती करूया आता. सगळेजण येतात बघा, वाडीतली मंडळी सगळी.
तुला वाटत.
जय जय रघुवीर समर्थ.
ना राहू.
धर morya morya करा. अरे वर उच वर खाली करा.
यो. समय घे रे.
तिथे आडव जाऊ पाय.
समय घेऊ का पाय?
भाऊ समय आण.
समय आण.
आणताय. व टायर झाला आपला नवीन तर ठेवलं खायचे पिशवी आता. कोयची नाही ती काकू.
त्याची आणि किती अंगावर पडाली.
काय रे थांबा अजून होत
आग लागली तिला.
ना फोडूक नाही ना आग घातले ते फटाक्यांका. हो का वेदांत.
माझ्या हायला छपके.
असं काय रे झाड.
मग.
मुंबईत.
गणपती बाप्पा
morya.
मंगल मूर्ती.
माका एकदा सांगितलं, मी अशीच घेऊन गेलो. हा. हे आपला कसा नाही जमत.
सगळीकडे बघता रे.
1 2 3 4 गणपतीचो जय जयकार.
गणपती बाप्पा.
Yogesh.
दिपले, हे पाणी टाकतं तू आणि पोल्युशन करता. दिपल्या, तो हार.
गेल्या वर्षी ह्या झालं
अरे पण ती अशी अख्खी
हे पाया पडणारे पाया पडतील, आपण आरत चालू करूया. पाऊस येईल. हे नाही तिथे पाऊस येईल, आरत चालू करूया. पाया पडत नसतं.
दुसरा कोणतरी धरतलोच ना, पकडतो भेटतली ते का?
ए सुनील.
महाराजा, तुझ्या घरमालकाने जी काय चतुर्दशी आणून जी काय सेवा चाकरी केलेली आहे मान्य करून घे, राजी हो, त्यांच्या यश दी. पुढे जी काय गोष्टी असत आज वर्षी तुका अशी आनंदान आणतीत. जी काय त्यांनी त्यांची खेळा केलेली आहे, त्यांची इच्छा असत, आकांक्षा असत, ते परिपूर्ण कर. वाडीत सगळ्या असलेल्या घर सगळ्या कुटुंबाक, वाडीतल्या सगळ्या लोकांका सगळ्या एका विचारात सगळ्या एका मानेत मान घालून सगळ्या बुद्धी दे आणि प्रत्येकाक अगदी चांगली बरकत दी. त्यांच्या काय जे काय नोकरी धंदे असत त्यांका चांगले उत्तरोत्तर त्यांची प्रगती कर. सेवा चाकरी घरच्या घरची वर्षाची भूमीची समज घाल, बरा कर महाराजा.
morya.
हा गणपती आता बुडवले.
हे काढा, काढा ते हार वगैरे काढा, हार हार.
घर जरा.
काढून पाठवतो.
त्या देवीची लाकडी असल्यामुळे ती तशी राहिली ना.
जानव्याने.
पिशवी पाठी.
नारळ फोडा.
नदीत तरी हे वाहत्या पाण्यात हे करायला पाहिजे.
सगळे ते पण काढा.
नाही रवत, काल बघितलं नाही बुडत. दगड ठेवून पण नाही होत. बांधू गावा पाहिजे लय या काल आणखी हे केलं बघितलं.
लाकडी आहे. लाकडी आहे, ती विरघळायची नाही तुला. बुडाची नाही. वर ठेवून.
तर मंडळी आरती वगैरे झाली आहे, आता ganpati visarjan करतील, तळ्यात उतरतील आता.
दादा ब्लॉग बनवतोय.
परी मोबाईल वर काढ आपले फोटो ठेव पप्पाच्या.
काय तर कर, तू करतोस हा मस्त फर्स्ट क्लास पैकी. आणि या सगळ्या परिसर येऊन हा आणि काय काय लोकेशन होय तर बघ.
आलात आलात.
तुम्ही बघले ना.
आपला काढ ना आण ना फोन. पप्पाच्या त्या पिंक वाल्या पिशवीत आहे बघ फ्रंट साईडला.
हा शाळीराम ठेवते आणि
ए गण्या, हा पाणी बघ आधी डोपरान पुढे जाणे. हा बस झालं, ए तेवढाच बुड. हा त्या पायाच्या पुढे ठेव जरा बस. ए पाण्यात बुडवणी वर काढ, पाण्यात बुडवणी वर काढ.
हेच बुडव, हे जरा खाली घे.
बुडव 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 संपूर्ण.
पुरं बुडव. हा पुरं अजून डोक्यापर्यंत.
अरे पुरं बुडव.
हा morya morya कर.
काय का
पाट काढू काय?
morya.
धोंडो काय हे बारको धोंडो ती ह्याच्या काय?
हा बुडव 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 खाली, ए बुडव आणि वर काढ. morya
morya.
ठेव ठेव ठेव.
थांब रे थांब, पाण्यात बुडव. थांब रे, घेर धर.
इकडे फिर. हा
अरे पाण्यात बुडव, पाण्यात बुडव.
हा तेच बुडव बुडव. काय नाही होचे. पाटासकट बुडव एकदा का नाही.
एखाद्या बघा का बॉडीवर
नाव खाली खाली नाव पण नाव.
हे बारीकसं असले गोट्या.
अरे हई गावतो हई हई.
दोघं जण येवा. तुझ्या होतो गणपती आला.
एकट्यानं आणतो.
गण्या.
ए गण्या, हे पुढे घाल. ए गण्या, त्याच्याकडे दे.
अरे आधी गणपती देखो.
हयसर साकता कोई.
इकडे फिरा. हा, असे फिरा.
अरे ते पुडी सोडून ठेव, कसली ती.
शितू.
धर घे. खाली पॅन्ट भिजू खायचा.
थांब तू.
अरे जा जा धर खाली आहे.
हा, सोड. असं फिर या बाजू.
पुढच्या वर्षी सिद्धेश आणतो. व्हिडिओ घेतला रे, व्हिडिओ सेंड ठेवा.
हा.
माझा पाय दुखता. तेंडुलकर.
तेंडुलकर करते.
ह्याच्या खाली घे. लय बारीक करू नको.
बांध त्याला खाली घाल, कागद बांध अशी गाठ मार. असं ना, हाय जरा अशी गाठ.
हा.
पाड घे, पाड घे, चल.
नाही, फीचर असले ते सबस्क्रिप्शन आहे.
पाड घे, पाऊस येता.
इकडे जाऊ तू.
सफरचंद तिकडे.
धर.
चला.
घे हा.
चला.
काका म्हणतो.
अमित काका.
दे वाईट प्रसाद दे बाबा. चला.
हे धर पुढे.
ह्याच्यात चला घ्या घ्या संपली.
चादर ते धर धर तवसा
काय हो?
काय कर धरे तवसा आणि नारळ खोबरा या. मग नाही मग तर वाटणार बघ. ए भाई, छत्री कोणी घेतल्यान?
गण्यान.
टाकू ना काय.
तर मंडळी ganpati visarjan वगैरे करून झाला आणि आपण आत्ता पाऊस इलो आहे बघा. बाकी गणपती घेऊन येईपर्यंत ना अजिबात पाऊस नव्हतो. इकडे ganpati visarjan करून झाले आहेत हे बघा आणि सगळे मंडळी निघाली आहे. पाऊस नव्हतो ना त्यामुळे बरं पडलं. तर मंडळी हेच व्हिडिओचा शेवट करत आहे. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं या कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमका आता बघूक भेटतील. चला मग भेटा एका नवीन vlogमध्ये. Tata bye bye. तर मंडळी हयच व्हिडिओचा आता शेवट करतोय. तर ह्यो व्हिडिओ तुमका आता कसं वाटलो ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमका आता बघूक भेटतील. चला मग भेटा एका नवीन vlogमध्ये. Tata bye bye. विसर्जन वगैरे करून झाला, आता आपण घरी चाललो. सगळेजण निघाली आहेत कारण पाऊस इलो. आपण गणपती आणला तेव्हा अजिबात पाऊस नव्हतो, त्यामुळे व्यवस्थित आपल्या एक विसर्जन करू भेटला. तर मंडळी ह्याच व्हिडिओचा आता शेवट करतोय. तर भेटा एका नवीन vlogमध्ये. Tata bye bye. मंडळी विसर्जन वगैरे करून झाला, मगाशी पाऊस अजिबात नव्हता, आता पाऊस जरा जरा येता. तर पाऊस नसल्यामुळे ना व्यवस्थित विसर्जन करू भेटला. तर मंडळी हेच आता व्हिडिओचा शेवट करतोय. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो या कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला मग भेटा एका नवीन vlogमध्ये. Tata bye bye.